नमस्कार मित्रांनो, सकाळी आलतो हे माझ्या भावासोबत. तो का ते मोर आहे बघा. टोळीचा विषय असल्यामुळे जरासा सकाळी त्या वाकी कारखान्याला त्याच्यासोबत आलतो. टोळीचा विषय लय हार्ड बा राव, किचकट. सकाळ जर हे आलं ती गेलं ही गे सगळा कुटाणाच. आणि भावाच्या अकाउंटचं ट्रान्झॅक्शन जादा झाल्यामुळं इन्कम टॅक्सनं काचकीना ते म्हणजे हे केलं आहे, ती अकाउंटच ब्लॉक केली सगळी भावाची. ना कुठलं ट्रान्झॅक्शन होईना, ना कुठलं काय ना काय. मग साधा आम्हाला वडापाव खाई सुद्धा पंचायत झाली. आम्ही शेवटी वहिनीकडनं पैसे घेतले भावाच्या आणि आम्ही वडापाव खाऊन आलो आहे. आता आत्ता भावाला टेलर घ्यायसाठी आम्ही निघालो एक ठिकाणी टेलर बघायला. आता आम्ही आहे राजेवाडी रोडवर टेलर बघायसाठी चाललो आहे आता आम्ही. बघा, हे आपला भाऊ आहे. त्याचं आत्तासुद्धा फोनचं ह्याचं टोळीचं चाललं आहे बघा, असं झालं तसं झालं याव त्याव कुठाला नुसतं डोक्याला ताप बाबा, आपल्या ज्यांना नाही व्हायचं. तो मग मला मगाशी म्हणत होता पुढच्या वर्षी तुलाही एक घे. आणि ते शेती अधिकारी पण मला म्हणत होते घ्या असला तर घ्या, देतो करार, पण मला नाही वाटत बाबा आपल्या ज्यानं काही हे होईल, नको. कारण ह्यांचं हाल बघून मला वाट मी म्हटलं माझ्या ज्यानं काय होणार नाही बाबा म्हटलं, यांचं असलं हाल बघून म्हटलं. कारण हे यासनी सगळ्या झोपा नाही त्या. हप्ता आला कुठं ट्रॅक्टरचा, कुठं कोयतं कुठं आलं कुठं नाही काय नुसता कुठं ना राव, डोक्याला ताप. झोपा नाही त्या सगळ्या, का करायचं असलं हो? त्यापेक्षा आपलं आपण फक्त त्या ड्रायव्हिंग करतोय एवढं बास झालं. त्याच्या पलीकडं बाबा आपल्याला काय नको आहे. आत.